Eknath shinde यांना मोठा दणका बसण्याची शक्यता आहे. याचं झालंय असं की राज्यामध्ये मुंबईमध्ये आझाद मैदानावर जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी जोरदार असं आंदोलन उभं केलंय. त्या आंदोलनाला देवेंद्र फडणवीस यांचा असा कयास होता की जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला फार काही यश मिळणार नाही. मराठे मुंबईत कशाला येतील, इतका जोराचा पाऊस सुरू आहे, खाण्यापिण्याचे वांदे होतील, एक दिवस काहीतरी आंदोलन करतील आणि आंदोलन शांत होईल. मात्र देवेंद्र फडणवीस यांचा सगळा अंदाज फोल गेला आणि जरांगे पाटील यांच्यासाठी मराठे भर पावसात चिखलात मुंबईच्या आझाद मैदानावर रात्रंदिवस ठाण मांडून आहे. दिवसेंदिवस तिथं लाखो मराठ्यांची गर्दी उसळताना दिसतीये. मात्र कालच महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या दर्शनाच्या निमित्तानं अमित शहा आले होते. त्यांनी ही सगळी परिस्थिती पाहिली. मात्र Eknath shinde यांना अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी जवळपास इशारा, धमकीवाला इशारा दिला. जरांगे पाटील हे फक्त आमच्यावरच टीका का करतात? देवेंद्र फडणवीस यांनी देखील शिंदेना हेच सांगितलंय. आपण सरकारमध्ये तिघे जण आहोत, मग अजितदादा पवार आणि Eknath shinde यांना सोडून ते माझ्यावरच टीका कसं काय करतात, असा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला. मात्र लगेच Eknath shinde यांनी पत्रकार परिषद घेतली आणि जे आरक्षण आहे ते कोर्टात टिकणारं आरक्षण आहे, त्यामुळं आता सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळणार नसल्याची घोषणाच करून टाकली. मात्र संतापलेल्या जरांगे यांनी Eknath shinde यांच्यावर टीका केली आहे. मात्र इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आपल्या आमदारांनी खासदारांनी जरांगे पाटील यांना साथ देऊ नये असे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी काढले. तसंच Eknath shinde यांनी सुद्धा आमदार आणि खासदारांना सांगितलं की जरांगे पाटील यांच्यावर काही बोलू नका, त्यांच्या व्यासपीठावर जाऊ नका, आरक्षणावर काहीच बोलू नका. मात्र Eknath shinde यांचा हा आदेश धुडकावत दोन दिवसापासून Eknath shinde गटाचे काही खासदार आणि मोठ्या प्रमाणातील आमदार जरांगे पाटील यांच्या गाठीभेटी घेत आहेत. मात्र मीडियासमोर आल्यानंतर आम्ही पक्ष म्हणून जरांगे पाटील यांची भेट घेत नसून आम्ही मराठा कार्यकर्ते म्हणून जरांगे पाटील यांची भेट घेत आहोत असं ओबडधोबड आमदारांकडून सांगण्यात येत आहे. मात्र Eknath shinde यांची मोठ्या प्रमाणात कोंडी होताना दिसतीये. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून जरांगे पाटील टीका करत असतानाच Eknath shinde यांचे आमदार मात्र आता Eknath shinde यांचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. आम्ही जरांगे पाटील यांच्यामुळे निवडून आलेलो आहोत. तसंही आता भारतीय जनता पक्ष Eknath shinde यांना फारसं महत्त्वही देत नाही, निधीही देत नाही. त्यामुळं आमची खुर्ची वाचवायची असेल, पुढच्या निवडणुका जिंकायच्या असतील तर आम्हाला Eknath shinde यांचं नाही तर जरांगे पाटील यांचीच साथ द्यावी लागेल असं खाजगी शिंदेचे आमदार बोलताना दिसून येत आहेत. त्यामुळं आता Eknath shinde यांना मोठा झटका बसण्याची शक्यता असून आमदार साथ सोडून जरांगे पाटील यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे.